Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर जिल्ह्यामधील पारनेर पंचायत समिती अंतर्गत असणाऱ्या मौजे धोत्रे बुद्रुक ग्रामपंचायत अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या प्रधानमंत्री आवास घरकुल योजना ड यादीमध्ये लाभार्थी, जे खरे लाभार्थी यांना घरकुलं पाहिजे आणि त्यांना खरंच राहण्यासाठी घरं नाही आहेत, अशा लाभार्थींची नावं त्या यादीमधनं वगळण्याचा प्रकार धोत्रे ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक यांनी केला आहे. धोत्रे ग्रामपंचायतचे नाही तर संपूर्ण पारनेर तालुक्यातील घरकुल योजना ड यादीमधील खरे लाभार्थी यांचा शोध घेऊन त्यांना लाभ देण्यात येणं गरजेचं आहे. असे असताना देखील धोत्रे ग्रामपंचायत अंतर्गत घरकुल वंचित लाभार्थी श्री बाळू काशीनाथ भांड यांनी सन 2015च्या ग्रामसभेमध्ये घरकुलाचा प्रस्ताव देण्यात आला होता. त्यांच्याबरोबर अनेकांची ही यादी तयार करण्यात आली होती, परंतु त्या यादीमधील लाभार्थ्यांना मंजुरी सन 2024मध्ये शासनाकडनं देण्याची यादी आली आहे, परंतु या यादीमध्ये बाळू काशीनाथ भांड यांचं नाव वगळण्यात आलंय. त्यांच्या पाठीमागील असणाऱ्यांची नावं घरकुल यादीमध्ये मंजूर झाली आहेत. प्रत्यक्षदर्शी घरकुल बाळू काशीनाथ भांड यांना खरी घरकुलाची गरज असताना देखील त्यांचं नाव वगळण्यात आलंय. ते आजही मातीचं छप्पर करून आपला उदरनिर्वाह करतायत. असे वंचित लाभार्थी पारनेर तालुक्यात अनेक आहेत. एकतर ड यादीमध्ये लवकर मंजुरी मिळत नाही, त्यामध्येही ग्रामसेवक आणि सरपंच यांनी मनमानी करून फायनल यादी वरिष्ठ कार्यालयास पाठवायची. या अशा प्रकारामुळे भारत स्वतंत्र होऊन इतकी वर्ष होऊन देखील सर्वसामान्य व्यक्तीस अन्याय सहन करावा लागतोय. बाळू काशीनाथ भांड हे अशिक्षित आहेत, त्यांना अन्याय सहन करावा लागतोय. धोत्रे बुद्रुक ग्रामपंचायत अंतर्गत असणाऱ्या प्रधानमंत्री घरकुल योजना ड यादीमध्ये असणाऱ्या लाभार्थ्यांचे स्पॉट पंचनामा करून घरकुल यादीमध्ये त्यांची नावं घेण्यात यावी. यादीमधील लाभार्थ्यांनी नियमबाह्य लाभ घेतल्यानं त्यांच्यावरती शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी कारवाई करण्यात यावी, अशी मागणी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष राजाभाऊ सेठ यांच्या प्रेरणेने जिल्हाध्यक्ष मी अरुण रोडे.
आज अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील धोत्रे ग्रामपंचायत अंतर्गत 2015 साली जी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल डची यादी आली होती, त्या यादीमध्ये बाळासाहेब काशीनाथ भांड यांनी जो प्रस्ताव सादर केला होता आणि त्यावेळेस ती यादी मंजूर झाली होती. त्याच्यामध्ये त्यांची त्या यादीत नाव होतं आणि त्यांच्या आत्ताच्या आणि ती जी मंजुरी मिळाली ती सन 2024मध्ये मिळाली आणि त्या 24च्या यादीमध्ये त्यांचं जाणीवपूर्वक तत्कालीन जे असणारे अधिकारी, ग्रामसेवक असतील किंवा पंचायत समितीचे अधिकारी असतील किंवा त्या तत्कालीन सरपंच असतील, यांनी जाणीवपूर्वक एक आज तुम्ही पहा, भारत स्वतंत्र होऊन एवढे वर्ष लोटून गेलेत तरी या धोत्रे गावामध्ये हे सर्वसामान्य व्यक्ती आणि अनुसूचित म्हणजे शिकले नाही आहे तर मातीच्या घरामध्ये अद्ययावत राहत आहेत. अशी परिस्थिती असतानासुद्धा जाणीवपूर्वक त्यांना ह्या घरकुल यादीमधून डावललं गेलेलं आहे. तर असा जो प्रकार आहे हा धोत्रे गावातच नाही तर पारनेर तालुक्यातील संपूर्ण गावामध्ये झालेला आहे. तर अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीनं मी संबंधित प्रधान आवास घरकुल योजना दिल्ली भारत सरकार आणि राज्यपाल गृह विभाग, ग्रामविकास विभाग यांना मी या तक्रारीबाबत पाठपुरावा करत आहोत. तरीही जाणीवपूर्वक जे यादीमधून यांना डावललं गेलं आहे तर संबंधित असणारे जे लाभार्थी आहेत त्यांना हे ड यादीमध्ये त्यांची नावं आलेली आहेत, त्यांना घरकुल मंजूर झाली आहेत. तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या विभागाने प्रत्यक्षित जाऊन जे लाभार्थी आहेत ते लाभार्थी त्या घरकुल योजनेसाठी खरंच पात्र आहेत का, किंवा त्यांच्या नावावर अनेक काही घरे आहेत, तर याची प्रत्यक्ष पंचनामा करूनच त्या लाभार्थ्यांना घरकुल देण्यात यावं. अन्यथा तर या प्रकारामध्ये गैरप्रकार झाल्यास अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने संबंधित कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याचे पाठपुरावा करण्यात येईल. धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.